नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सर्वजण? मजेत आहात ना? चला तर तुमच्यासाठी एकदम नवीन रेसिपी आणली आहे. थंबनेल पाहून तुम्हाला कळलंच असेल की काहीतरी नवीन रेसिपी आहे आणि एकदम युनिक आहे. तर अशीच एक नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी आणलेली आहे. आणि ही पालकाची वडी कशी बनवायची किंवा ह्याला लागणारं साहित्य. आता ही पालकाची वडी बघा तुम्ही तळू पण शकता किंवा एक चमचा तेलामध्ये फ्राय केली ना तरी खाण्यासाठी खूपच अप्रतिम लागते. आणि जर तुम्ही कुठं प्रवासात जाणार असाल ना तर प्रवासामध्ये पण तुम्ही ही पालकाची वडी नक्की नेऊ शकता. आरामशीर अगदी 5 ते 6 दिवस ही वडी टिकते, खराब बिलकुल होत नाही आणि खाण्यासाठी पण तिची चव तशीच राहते. तर अशी ही पालकाची वडी कशी बनवायची किंवा हिला लागणारं साहित्य बघूया आणि वेळ न लावता रेसिपीला पण सुरुवात करूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर बघू शकता इथं मी ताजा असा फ्रेश फ्रेश पालक घेतलेला आहे आणि जेणेकरून तुम्ही वडीसाठी जो पालक घेताल ना तो फ्रेशच घ्या. तर बघा अशा प्रकारे पानं पानं मी निवडून घेतलेले आहेत, काड्या बिलकुल घेतलेल्या नाही आहेत. आता 2 ते 3 पाने स्वच्छ धुवून घेऊया हा पालक. त्यानंतर गॅसवरती ठेवली आहे कढई. कढईमध्ये आपण हा पालक शिजवून घेऊया एक 3 ते 4 मिनटं, जेणेकरून आपली वडी पण छान होईल. तर त्यासाठी कढईमध्ये घालूया एक 2 ते 3 ग्लास पाणी. पाण्याला छान अशी उकळी आली की याच्यामध्ये आपण पालक जो धुवून घेतलेला आहे ना 2 ते 3 पाण्याने, तो याच्यामध्ये आपण उकळी आलेली आहे बघा पाण्याला. तर उकळत्या पाण्यामध्ये आपण हा पालक घालून घेऊया. त्यानंतर बघा पालक आपण सर्व पाण्यामध्ये मिक्स केलेला आहे. चमच्याच्या साहाय्याने आपण हा पालक व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया, म्हणजे वरची पानं पण मिक्स होतील याच्यामध्ये. तर आता पालकाचा हिरवापणा किंवा हिरवागारपणा टिकून राहण्यासाठी आपण याच्यामध्ये एक वस्तू ॲड करणार आहोत, ती म्हणजे 1 चमचा रोजच्या वापरातील साखर. तर आपण इथं 1 चमचा रोजच्या वापरातली साखर वापरणार आहोत, जेणेकरून पालकाचा रंग आहे तसंच हिरवागार राहावा शिजल्यानंतरही. तर बघू शकता चमच्याच्या साहाय्याने बघा आपला 2 ते 3 मिनिटांमध्येच बघू शकता की पालक आपला शिजून तयार झालेला आहे. 3 मिनिटं झालेले आहे. गॅस बंद करूया. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि छोटा अर्धा इंच अद्रकचा तुकडा घेऊया आणि तो या मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊया.
त्यानंतर आपला पालक पण थंड झालेला आहे, बघू शकता. त्या पालकाची पानं पण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया, थंड झालेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, जे पालक शिजलेलं पाणी आहे ना ते पण आपण वापरात घेणार आहोत. तुम्हाला माहीत आहे का, पालक शिजवून घेतला आहे पण त्याच्यातले जीवनसत्व जे आहे ना ते पूर्ण पाण्यामध्ये उतरले आहेत. तर पालकाचं पाणी टाकून न देता हे पाणी आपण वापरात घेणार आहोत, जेणेकरून पालकातले जीवनसत्वे कुठं जात नाही आणि ते पण आपल्याला मिळतील. तर थोडंसं अर्धा ग्लास पाणी आपण याच्यामध्ये वापरात घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा अशा प्रकारे पूर्ण पालक आपण बारीक करून घेतलेला आहे. आता पुढची तयारी करूया. तर त्यासाठी 1.5 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चाळून स्वच्छ घेतलेलं आहे. एका वाटीनेच 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलं की याच्यामध्ये आपण घालूया चवीनुसार मीठ. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घातलं की त्यानंतर टाकूया याच्यामध्ये आपण छोटा चमचा कलौंजी. आता तुमच्याकडे जर कलौंजी नसेल तर तुम्ही याच्याऐवजी काळे तीळ पण वापरू शकता. संपूर्ण ऑप्शनल आहे, नसेल तरी काही हरकत नाही. तर यानंतर 1 चमचा पांढरे तीळ इथं वापरलेले आहेत, हे पण ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तर वापरू शकता. त्यानंतर हे सर्व मिक्स करून घेऊया, हाताने सर्व एकजीव करून घेऊया. आणि बघा अशा प्रकारे मिक्स करून घेतलंय. आता जे मिश्रण आपण बॅटर आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलंय ना ते सर्व थोडं थोडं मिक्स करून आपण याचं कणिक मळून घेऊया. तर बघा अशा प्रकारे आपण थोडं थोडं मिक्स करून हे सर्व कणिक तयार करून घेऊया. कणकेचा गोळा असा तयार करायचा आहे की खूप घट्ट पण नाही आणि खूप सैल पण नाही. तर बघा अशा प्रकारे पीठ मी इथं कणिक तयार करून घेतलेलं आहे, मळून घेतलेलं आहे. आता त्याला 1 चमचा तेल टाकून व्यवस्थित मऊसूत करून घेऊया आणि 10 मिनटं साईडला ठेवूया या पिठाला रेस्ट करण्यासाठी. चला तर 10 मिनटं साईडला ठेवूया आणि तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर त्यानंतर बघा एका बाउलमध्ये मी इथं 2 मोठ्या आकाराचे चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर बघू शकता डाळीचं पीठ किंवा बेसन पीठ, तर बेसन पीठ मी 2 चमचे घेतलंय. त्यामध्ये जी मिरची, लसूण, अद्रक आपण पेस्ट मिक्सरमध्ये बारीक केलेली होती ती याच्यामध्ये आपण सर्व टाकून घेऊया. तर बघा अशा प्रकारे सर्व पेस्ट मी घेतलेली आहे. त्यानंतर घेऊया याच्यामध्ये चवीनुसार मीठ.
चवीनुसार मीठ पण घेतलेलं आहे. आता हे सर्व मिक्स करूया मिक्सरच्या साहाय्याने आणि अगदी थोडं थोडं पाणी टाकून याच्यामध्ये लागेल असं पाणी घेऊन याचा थोडासा घट्ट असं पीठ तयार करून घेऊया. खूप पातळ नाही पाहिजे, कारण हे पीठ आपण वड्याला लावणार आहोत आणि ते पातळ जर पीठ झालं तर आपल्या वड्या खूपच मऊ लुसलुशीत पडतील, अशा कडक होणार नाहीत. तर बघा अशा प्रकारे आपण हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे, हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे, बघू शकता अशा प्रकारे. आता 10 मिनटं झाल्यानंतर जे पालकाचं कणिक आपण तयार करून घेतलं होतं ना, त्याचा रोजच्या चपाती एवढा हातामध्ये गोळा घ्यायचा आहे आणि पोळपाटावरती तो आपण संपूर्ण गोळा बघा अशा प्रकारे जी आपण रोजची चपाती लाटतो ना तशी पूर्ण एक चपाती लाटून घेऊया. तर बघा अशा प्रकारे इथं चपाती पूर्ण लाटून घ्यायची आहे. चपाती अशी लाटायची आहे, खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही, मीडियम आकारामध्ये. खूप जाड जर लाटली तर आपली वडी खूपच जाड होईल आणि आतलं पीठ शिजणार पण नाही आणि खूप पातळ पण नाही, जेणेकरून पीठ पण बाहेर येणार नाही आणि आपली वडी मऊ लुसलुशीत पण पडणार नाही. तर अशा प्रकारे बघा पूर्ण चपाती मी ह्या कणकेची अशी पूर्ण गोल चपाती होईल तेवढी चपाती मी इथं लाटून घेतलेली आहे पोळपाटावरती. आता चपाती पूर्ण लाटून झालेली आहे. याला आपण आता जे मिश्रण आहे ना लावून घेणार आहोत या वडीला, ते लावून घेऊया. आता चमच्याच्या साहाय्याने बघा जे मिश्रण आपण तयार करून घेतलं आहे ना एका बाउलमध्ये, ते चमच्याच्या साहाय्याने सर्व मिश्रण आपण ह्या चपातीला लावून घेऊया. अशा प्रकारे हे मिश्रण अगदी जाड पण म्हणजे खूप खूप घट्ट पण नाही लावायचं आणि खूप पातळ पण नाही, जमेल एवढंच एकच थर लावून घ्यायचा आहे, जेणेकरून सर्व पीठ सर्व चपातीला लागलं जाईल. किंवा बघा अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व पीठ अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. त्यानंतर चपातीचा रोल करून घ्यायचा आहे. सर्व चपाती वरच्या बाजूने असं खाली रोल रोल करत घ्यायची आहे, जेणेकरून चपातीची बघा अशी वडी करून घ्यायची आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशी पूर्णपणे. आणि थोडासा प्रेस करायचा आहे, जेणेकरून साईडला कुठं पीठ असेल तर ते बाहेर येणार नाही. चपातीच्या काठोकाठपर्यंत पण पीठ भरलेलं आहे, पण आपलं बघू शकता तुम्ही सारण बिलकुल बाहेर आलेलं नाहीये. तर अशा प्रकारे बघा साईडच्या बाजू पण आपण बंद करूयात. आणि अशाच प्रकारे मी सर्व चपात्यांना लाटून म्हणजेच सर्व चपात्या तयार करून असं सर्व मिश्रण लावून अशा प्रकारे बघा वड्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे माझ्या सर्व इथे चार वड्या तयार झालेल्या आहेत पालकाच्या. आता ही आहे गावरान आणि जुनी पद्धत, जी बघा जुन्या काळामध्ये अजूनही काही खेडेगावामध्ये बघा माणसं किंवा आपल्या आजी पण पूर्वीपासून असंच करायच्या की त्या उकडीच्या चाळणीला तेल न लावता त्याच भाजीच्या जर काड्या ठेवल्या ना तर त्या काड्यामुळं खाली चिटकत नव्हत्या वड्या. आपण आजकाल तेल लावतो, तर इथं मी तेलाचा वापर न करता त्याच पद्धतीचा वापर केला आहे. पालकाच्याच काड्या आहेत या, मी फेकून न देता चाळणीमध्ये अशाच ठेवल्या आहे. आणि बघू शकता ज्या 4 वड्या माझ्या मी तयार केल्या आहेत ना इथं, त्या 4 वड्या मी इथं या चाळणीमध्ये बघा अशा प्रकारे त्या काड्या ठेवल्या आहे आणि त्या काड्यावरतीच आपण सर्व अशा वड्या व्यवस्थित अशा मी सेट करून घेतलेल्या आहेत. बघू शकता वड्या अगदी चिटकून पण ठेवायच्या नाही आहेत, वड्या थोड्याशा तुटक ठेवायच्या आहेत जेणेकरून शिजल्यानंतर त्या फुगतात. तर अशा प्रकारे चिकटल्या पण नाही पाहिजेत, अशा प्रकारे ठेवायच्या आहेत. तर 4 वड्या मी सर्व अशा प्रकारे बघा ठेवून घेतल्या आहेत. थोडंसं तेल लावूया ब्रशच्या साहाय्याने, जेणेकरून पाण्यामुळं मऊ जास्त लुसलुशीत वडी पडणार नाही. त्यानंतर गॅसवरती ठेवूया उकडीसाठी, म्हणजेच उकडीसाठी आपण पाणी ठेवूया का पातेल्यामध्ये. तर इथं मी स्टीलच्या पातेल्याचा वापर केलेला आहे, तर इथं तुम्ही दुसरं भांडं पण वापरू शकता किंवा कढईमध्ये पण ठेवू शकता. इथं मी त्या मापानुसार स्टीलचं पातेलं घेतलं आहे. पातेल्यामध्ये 3 ग्लास पाणी टाकून त्याच्यामध्ये पाण्याला उकळी आली छान अशी की त्याच्यामध्ये आपण ही उकडीची चाळण, वडीची चाळण ठेवून घेणार आहोत. आणि त्यानंतर ठेवूया याच्यावरती झाकण आणि 15 ते 20 मिनटं मीडियम गॅसवरती या पालक वडीला आपण उकडून घेऊयात. तर बघू शकता 15 मिनटं झालेले आहेत आणि आपल्या पालक वडी पूर्णपणे मस्तपैकी उकडून तयार झालेल्या आहेत. ह्या थंड होण्यासाठी आपण 10 ते 15 मिनटं साईडला ठेवूया. तर 15 मिनटं झालेले आहेत. त्यानंतर थंड झाल्यानंतर आपण ह्या वड्या आता ह्या चाळणीमधनं काढून घेऊया. तर बघू शकता चाळणीला तेल न लावता मी ज्या काड्यांचा वापर केला होता तर त्या काड्यांचा वापर करूनसुद्धा बिलकुल वड्या चिकटलेल्या नाही आहेत. आता चाकूच्या साहाय्याने इथे मी पोळपाटावरती बघा अशा मीडियम म्हणजेच खूप पातळ नाही आणि खूप जाड पण नाही, मीडियम आकारामध्ये अशा सर्व वड्या कापून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे बघू शकता खूपच सुंदर अशा सुरेख अशा आपल्या पालक वड्या आज दिसत आहेत. तर सर्व वड्या मी इथं कापून घेतलेल्या आहेत चाकूच्या साहाय्याने. त्यानंतर आता यांना घेऊया फ्राय करून खूपच कमी तेलामध्ये. तर इथं गॅसवरती ठेवली आहे कढई. कढईमध्ये फक्त मी 1 चमचा तेल वापरलेला आहे. 1 चमचा तेल टाकला आहे आणि त्यानंतर ज्या वड्या आपण कापून घेतल्या आहेत ना ते याच्यामध्ये फ्राय करून घेऊया हलक्याशा.
तर मीडियम गॅसवरती आपण सारखं हलवत अशा प्रकारे फ्राय करून घेऊया, हलक्याशा तळून घेऊया. तर बघू शकता वड्यांना तळण्यासाठी तेलच पाहिजे असं काही नाही, खूपच तर कमी तेलामध्ये पण त्या फ्राय होतात आणि खूप छान लागतात. तर बघू शकता थोड्याशा फ्राय झाल्या की याच्यामध्ये मी अर्धा चमचा लाल तिखट पावडर इथं वापरलेली आहे आणि चवीनुसार थोडंसं वरनं मी मीठ पण वापरलेलं आहे, याची चव कुठं बिघडू नये म्हणून. तर बघू शकता अशा प्रकारे मी लाल मिरची पावडर इथं वापरलेली आहे. ऑप्शनल आहे, तुम्ही आवडीप्रमाणे वापरू शकता. त्यानंतर परत आपण ह्या चमच्याच्या साहाय्याने किंवा उलथन्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे बघा आपल्या सर्व वड्या परतून अशा झालेल्या आहे. छान अशा चवीला लागतात बघा ह्या वड्या. तुम्ही पण ही रेसिपी एकदा घरी नक्कीच ट्राय करा. आपल्या ह्या सर्व वड्या अशा परतून झालेल्या आहे, खाण्यासाठी खूपच कुरकुरीत लागतात, मस्त लागतात. तर बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला इथे एक वडी दाखवत आहे की आपल्या वड्या आतून पण किती छान अशा शिजल्या गेलेल्या आहे, परतल्या गेलेल्या आहेत आणि दिसण्यासाठी पण खूपच छान दिसत आहेत. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि माझ्याकडून तुम्हाला अजून कोणत्या नवीन नवीन रेसिपी पाहायला आवडतील ते पण मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूया एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.